हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 31 जुलैला श्रावण महिन्यातील पहिलाच गुरुवार आलेला आहे. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि श्रावण हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. या श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणून आपण श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करत असतो. त्यामध्ये श्रावण महिन्यात येणारा पहिला गुरुवार हा खूप विशेष मानला जातो. गुरुवार हा दिवस आपल्या हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. गुरुवार हा दिवस भगवान विष्णू, बृहस्पती भगवान, शिवशंकर आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. तर या दिवशी व्रतवैकल्य पूजा आणि दानधर्म करणं अत्यंत शुभ मानलं जातं. श्रावण महिन्यात गुरुवारी व्रत केल्याने सर्व सुख समृद्धी, आरोग्य हे प्राप्त होतं. तसेच या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. गुरुवार बृहस्पती ग्रहाला समर्पित आहे. बृहस्पती ग्रहाला शुभ ज्ञानवर्धक मानलं जातं. त्यामुळे गुरुवारी माता लक्ष्मी आणि बृहस्पतींची पूजा केल्याने ज्ञान, बुद्धी आणि समृद्धी प्राप्त होत असते. श्रावण महिन्यातील गुरुवारी व्रत केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, अडकलेली कामं पूर्ण होत असतात आणि आपल्याला भरभरून यश मिळत असतं. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला गुरुग्रह हा कमकुवत आहे अशांनी श्रावण महिन्यातील गुरुवारी व्रत करावं, ज्यामुळे कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो. आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असतो त्या व्यक्तीला कधीही अपयशाचा सामना करावा लागत नाही. कोणत्याही गोष्टीसाठी त्या व्यक्तीला जास्त मेहनत देखील करावी लागत नाही. कोणतीही गोष्ट तो व्यक्ती अगदी सहजपणे प्राप्त करत असतो आणि त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह मजबूत असणं हे खूप महत्त्वाचं आहे. ज्या लोकांना प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल किंवा सतत आर्थिक अडचणी येत असतील तर अशांनी आवर्जून श्रावण महिन्यामध्ये गुरुवारी व्रत करावं. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यात येणारा गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या श्रावण महिन्यातील पहिलाच गुरुवार तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. त्यामुळे सर्व दोष, अडचणी, जीवनातील शत्रू हे नष्ट होऊन कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. 7 पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही फक्त एका दिवसात पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या श्रावण महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नानाला खूप महत्त्व आहे. जीवनात भरपूर यश, संपत्ती आणि पैसा मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण भरपूर मेहनत आणि कष्ट करत असतो. पण बऱ्याचदा कष्ट करून देखील आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही. आणि म्हणून जर तुम्ही उद्या गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकली तर तुम्हाला जीवनात भरपूर यश मिळेल. तसेच माता लक्ष्मी आणि भगवान कुबेरांची तुमच्यावरती कृपादृष्टी प्राप्त होईल. आपण जर गुरुवारच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकली तर आपल्या कुंडलीमधले सगळे ग्रह मजबूत होतील आणि भगवान विष्णू, माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. ही वस्तू टाकून स्नान केल्यामुळे संपत्ती आणि कीर्ती आपली वाढत असते. आणि तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, प्रत्येक वेळी तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये काही समस्या असतील, शिक्षण व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल तर असा शत्रूचा त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर स्नान तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरतीच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ब्रह्ममुहूर्तावरती सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात, कारण या वेळेला देवी देवता देखील स्नान करत असतात आणि त्यामुळे या वेळेमध्ये आपण हे स्नान केलं तर आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. आता ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला उठून हे स्नान करणं शक्य नसेल तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला कोमट घेता आलं तर कोमट घ्या, नसेल तर तुम्ही शक्यतो गरम पाणी घेतलं तरीही चालेल. आणि या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद. गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकल्यामुळे अनेक फायदे होत असतात. असं म्हटलं जातं की हळद ही गुरुग्रहासाठी खूप शुभ मानली जाते. गुरुग्रह शिक्षण, ज्ञान आणि समृद्धीचा प्रतीक आहे आणि म्हणून आपल्याला कुंडलीतला गुरुग्रह मजबूत असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्याला एक चिमूटभर हळद जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हळद आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. आपली सर्व अडलेली कामं जी आहेत तर ती सुद्धा पूर्ण होत असतात, कारण हळदीमध्ये सकारात्मक ऊर्जा ही खूप जास्त प्रमाणामध्ये असते. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. आणि त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे मध. तर तुम्हाला अगदी थोडासा मध जो आहे तर तो सुद्धा हळदीसोबत आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आंघोळीच्या पाण्यामध्ये मध टाकल्यामुळे जीवनातील सर्व शत्रूचा त्रास, संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होतात.
पैशांच्या आर्थिक अडचणी सुद्धा दूर होतात आणि देवी लक्ष्मी सोबतच भगवान विष्णू यांचा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. तर या 2 वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि हे स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण तुम्हाला प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक छोटासा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आता हा उपाय स्त्रियांनी केला तरीही चालेल किंवा पुरुषांनी केला तरी सुद्धा चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. गुरुवारी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि हे हळदीचं लेपन केल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि आपल्या घरातील सर्व दोष अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होतात. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्यानंतर उंबरठ्याला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि त्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ आणि गूळ घ्यायचा आहे आणि हा आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा ती उजवी साईड असते, तर तिथे तुम्हाला चणा डाळ आणि गूळ ठेवायचा आहे. संपूर्ण दिवसभर तिथेच राहू द्या आणि सायंकाळच्या वेळेमध्ये उचलून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला एखाद्या गाईला खाऊ घालायचं आहे. गुरुवारी जर आपण गाईला चणा डाळ आणि गूळ खाऊ घातला तर आपल्याला सर्व देवी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होत असतात. तसेच श्रावण महिन्यातील गुरुवारी स्वस्तिक व्रत केलं जातं, तर त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये आवर्जून एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक तुम्हाला कुंकवाने काढायचं आहे. स्वस्तिक मधले 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन सुद्धा तुम्हाला द्यायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढल्याने दारिद्र्य दूर होत असतं आणि एक स्वस्तिक हे तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये आवर्जून काढायचं आहे आणि एक स्वस्तिक तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचं आहे आणि एक स्वस्तिक तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे. जर हे स्वस्तिक तुम्ही उद्या श्रावण महिन्यातील गुरुवारी काढलं तर तुमच्या आयुष्यातील, तुमच्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. तर हे जे उपाय तुम्हाला मी सांगितलेले आहेत तर ते उपाय फक्त श्रावण महिन्यातील पहिल्याच गुरुवारी नाही तर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हे उपाय जे आहेत तर ते आवर्जून करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.